आमदार धनंजय मुंडे यांचा हा सर्वात छोटा बैल जो आहे तो या ठिकाणी पशुप्रदर्शनामध्ये प्रदर्शनासाठी या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. आणि खरं पाहिलं तर ही अ, छोट्या जातीचा पशु जो आहे तो आपण ऑनलाईनच्या माध्यमातून फक्त नेटवरच पाहतो, मात्र आत्ता आपण थेट या ठिकाणी अ, या पशुप्रदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये पाहतोय आणि ते स- सांभाळ करणारे जे व्यक्ती जे आहेत ते माझ्यासोबत आहेत. दादा, काय नेमकी याची खासियत वगैरे काही आहे का?
खासियत म्हणजे हे घरी शुभ मानले जाते समजा हे गाई आणि दूध वगैरे अर्धा लिटर तर आपल्या शेळीसारखं, पण ते गावरान गाईसारखं दूध.
हा जो बैल आहे, हे अ, व- हा जो बैल आहे ते म्हणजे किती वर्षाचा आहे तो?
हो, एक साडेतीन वर्षाचा आहे.
साडेतीन वर्ष.
हो.
बाकी आणि ही गाय?
गाई पण चार वर्षाची.
चार वर्ष.
हो.
म्हणजे एके टायमाला अर्धा लिटर दूध देते. बरं, म्हणजे दूध वगैरे काढाय व्यवस्थित म्हणजे अं, स्वल्प वगैरे जातं की हार्ड असतं?
नाही नाही, सोपं आहे, सोपं आहे काढायला, काय अडचण नाही.
हे ही ही जी विट्स आहेत ह्याची नेमकी ही जात, अं, ह्याचं दूध वगैरे चवीला आपल्या रेग्युलर गावरांसारखं लागतं की वेगळं?
गावरान गाईसारखं एकदम रेग्युलर चवीला नंबर आहे.
आणि तब्बल चारा वगैरे किती देता ह्याला?
चारा दिवसात एक तीन किलो लागतो दिवसामध्ये, तीन किलो एका गाईला.
बर, अच्छा, आमदार धनंजय मुंडे साहेबाचे.
हा.
मग किती वर्षापासून याचा सांभाळ वगैरे करतात?
आम्ही एक दोन वर्षापासून करतो.
बर, आणखीन काय विशेष?
हो.
मु- हे छोट्या जातीमध्ये जे आहेत नेमके किती इथे प- पूर्ण इथं आणलेले हे अं, गाय बैल?
तीन आहेत, दोन गाई आणि एक बैल आहे, तीन आहेत टोटल. आणि ते दोन डॉग बी आहेत पलीकडचे.
ते पण आहेत धनंजय मुंडे साहेबाचेच आहेत.
हा, डॉबर साहेबांचेच आहे डॉबरमॅन. हो.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आपण परळीमधलेच अपडेट्स दाखवत असताना देखील आमदार धनंजय मुंडे यांच्याकडे सर्वात छोटी बैल आणि गाय आहेत असं आपल्याला माहिती नव्हतं, मात्र या प्रदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. इकडं अं, हे ह्याचे अं, हे कोण आहेत, मालक कोण आहेत ह्या गायचे? खरं तर प्रत्येक गाय व्यवस्थितरित्या या ठिकाणी अं, तिला सजवण्यात आलंय. चारा देखील अं, याच अं, राष्ट्रीय पशु प्रदर्शनाच्या कार्यक्रमादरम्यान प्रशासनाने देखील व्यवस्थितरित्या या चाऱ्याची काळजी, चांगला आहार पशूंना देण्याचं या ठिकाणी नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रत्येक इथल्या पशुप्रदर्शनाच्या दरम्यान जो व्यक्ती या ठिकाणी आलाय प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे आणि हा अ, या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत sachin munde, Surya media, Beed, Parli.